गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी आप संघर्ष करो, अरे राहुल गांधींवर खोटी फिर्याद दाखल करणाऱ्या भाजप सरकारचा, राहुल गांधींवर खोटी फिर्याद दाखल करणाऱ्या अमित शहाचा, अरे जब जब मोदी डरता है और जब जब अमित शाह डरता है।
हम तुम्हारे साथ हैं।
होतो, त्यांचा कोणालाही धक्का लागला नाही. त्याच्यानंतर प्रियंका चतुर्वेदी ज्या शिवसेनेच्या नेते आहेत त्या देखील म्हटलं की आम्ही बरोबर होतो, कुठेही त्यांना धक्का लागला नाही, अशी काय प्रकारच घडला नाही. पण कपोलकल्पित अशा प्रकारचा खोटा प्रकार दाखवून त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा नोंदवण्याचं काम हे त्या पोलीस स्टेशनला हे अत्यंत बरोबर होतो, त्यांचा कोणालाही धक्का लागला नाही. त्याच्यानंतर प्रियंका चतुर्वेदी ज्या शिवसेनेच्या नेते आहेत त्या देखील म्हटलं की आम्ही बरोबर होतो.
काल संसदेत झालेल्या धक्काबुक्की प्रकरणानंतर राहुल गांधींवर दिल्लीत FIR दाखल करण्यात आला व त्या घटनेच्या निषेधात आज पुण्यात आंदोलन करण्यात येत आहे. आज आपल्या बरोबर आहेत पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, यांच्याकडनं आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शहर अध्यक्ष, FIR दिल्लीत झालेला आहे, काय म्हणणं आहे आपलं?
जे खोटा FIR जो राहुल गांधींवर दाखल केलेला आहे त्या संदर्भात निषेध करतो. तो FIR दाखल केलेला रद्द झाला पाहिजे. अमित शहानी संसदेमध्ये बाबासाहेबांचा जो अवमान केला त्या संदर्भात त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. अत्यंत घृणास्पद, अत्यंत खोटेपणा भारतीय जनता पक्षाने त्या संसदेच्या बाहेर केलेला आहे. संविधानाने दिलेल्या अधिकारामध्ये आंदोलन करत असताना सर्व भारतीय जनता पक्षाचे खासदार येतात आणि रस्ता अडवतात. रस्ता अडवून नंतर खोटा आरोप करतात की राहुल गांधींनी धक्काबुक्की केली. राहुल गांधींनी जर धक्काबुक्की केली असती तर तुमच्या इकडचं डोकं नाही, कमरेचं हाड मोडलं असतं. ज्या वयामध्ये प्रताप सिंग सारंगी आहेत त्यांच्या कमरेचं हाड मोडलं असतं. आणि ते फोटो जे आम्ही तुम्हाला दाखवतोय, प्रताप सिंग सारंगी एक नंबरचा खोटारडा खासदार आहे. त्याचे हे फोटो जर तुम्ही पाहिले, दुपारी 1 वाजता एवढीशी होती, 2 वाजता नंतर एवढी झाली, 3 वाजता डोक्याला पूर्ण झाली, 4 वाजता अख्खा चेहरा झाकला गेला. एवढा खोटारडा प्रतापसिंग सारंगी जर असेल, ह्याच्या बोलण्यावर तुम्ही खोटे FIR Rahul गांधींवर दाखल करता, थू आहे तुमच्या जिंदगीवर.
ते म्हणतात ICU मध्ये ठेवण्यात आलेलं आहे खासदारांना.
ICU मध्ये ठेवा आणि अमित शाह म्हणतात तसे स्वर्गप्राप्ती त्यांना हो. मग
काय मागणी करता तुम्ही?
आमची मागणी स्पष्ट आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्यांनी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे.
तुमची मागणी जर का पूर्ण नाही झाली तर पुढचं काय असेल?
आमचं दिवसांदिवसा आंदोलन उग्र होत राहणार हे आम्ही पहिली चेतावणी दिलेली होती.
FIR मागं नाही घेतलं तर आम्ही अजून आंदोलन उग्र करू अशी भूमिका पुणे शहर काँग्रेसतर्फे घेण्यात आलेली आहे. आपला आवाज न्यूज साठी मी शेख जोहेब, पुणे.